नमस्कार, स्वागत आहे आपलं मी आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी आज दुपारपासूनच सुरू करणार आहे. तर विषय असा आहे की मुलांना लागल्या आहेत सुट्ट्या. तर बऱ्याच आयांना प्रश्न पडला असेल की मुलांना बिझी कसे ठेवायचे, <clears throat> मुलांना बिझी कसे ठेवायचे, त्यांना कसा वेळ द्यायचा. तर मग त्याच मी तुम्हाला मी माझ्या मुलीला कसं बिझी ठेवते, तिला कसा वेळ देते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूयात की मी तिच्याशी काय खेळते. म्हणजे खेळते म्हणजे काय, तर मी असं वेगळं काहीच खेळत नाही जे आपण लहानपणापासून खेळलेलो आहोत. मी माझ्या लहानपणी जे काही गेम खेळले आहेत ते मी तिला शिकवण्याचा प्रयत्न करते, तिला सांगण्याचा प्रयत्न करते की मी हे खेळ खेळून मोठे झाले आहे. नुसतंच मोबाईल घेऊन बसणं बसणं काही त्यावर हे नाही की म्हणजे कसं की मुलांना मोबाईलची पण सवय नाही लागणार आणि आपल्याला मुलांना कळेल की आपली आई, आपले पप्पा त्यांच्या लहानपणी कोणता गेम खेळून मोठे झाले आहेत ते त्यांना समजेल. त्यामुळे हा माझा हेतू आहे की आपले आई पप्पा कोणते खेळ खेळून मोठे झाले आहेत, कारण त्या काळात तर काही मोबाईल नव्हते. तर मग मोबाईल नव्हते तर मग आपले आई पप्पा कसे काय खेळ खेळायचे, त्यांची मे महिन्याची सुट्टी कशी जायची, किती गमती जमती करायच्या, ते मी तिला सांगत असते आणि ते तिच्यासोबत मी खेळतही असते. दुपारच्या वेळेस माझं सर्व काही काम वगैरे आवरले का मग मी तिच्यासोबत खेळत असते. तर मग मी तिच्यासोबत काय खेळते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आणि मी जास्त करून तिच्याशी बैठे खेळच खेळत असते, बसून खेळणारे जे गेम्स आहेत तेच खेळत असते. तर मग मी तिच्यासोबत फुली गोळा खेळते, म्हणजे इंग्रजी म्हणजे टिक टॅक टो. तर बघूया आपण कसं मी खेळते तिच्यासोबत. खुशी आहे, चला आपण खेळूया टिक टॅक टो.
हां.
चल स्टार्ट कर खेळायला. फर्स्ट टू. हां.
Tie tie tie.
कोणीच नाही जिंकलं, कोणीच नाही. आता मी फर्स्ट, मी फर्स्ट. इथे पण कोणीच नाही, कोणी नाही. मी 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 <laughs> मी जिंकले.
अजून हाय.
आता तू फर्स्ट. खेळ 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 खेळ. कोणीच नाही जिंकले.
काहीच नाही जिंकलं, तू जिंकलीस.
मी एकदा जिंकली. आता पुढचा गेम कोणता खेळूया?
Colour colour which colour.
बोल. कलर कलर which colour नको खेळू, आपण मेमरी गेम खेळूया. म्हणजे कोणता? रेड येलो, तर तो वाला. तू पहिला बोल, तू फर्स्ट स्टार्ट कर. कर start.
Pink.
Pink yellow.
Pink yellow red.
Pink yellow red orange.
Pink yellow red orange purple.
Pink yellow red orange purple black.
Pink yellow orange purple black.
<laughs> हरली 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 हरली. आता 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 ह्याचा हे करू खेळू. फ्रुट्स नेम, फ्रुट्स नेम. ये इथे बस माझ्या शेजारी.
बघ.
Yellow.
Fruits, fruits.
अच्छा, mango.
Mango, banana.
Mango, banana, apple.
Mango, banana, apple, grapes.
Mango, banana, apple, grapes, grape नाही, grapes,
<laughs>
jamun.
Mango, banana, grapes, jamun.
मी जिंकली, मी जिंकली. आता
Vehicle, vehicle name.
ना.
मग?
तेच तेच खेळतो आपण, दुसरं.
मग काय कॅरम खेळायचं? जा कॅरम घेऊन ये. सोंगट्या आहेत का पण? आता पुढचा गेम खेळणार आहोत कॅरम. तर मी माझ्या मुलीसोबत कॅरमही खेळते. तर पाहूया आपण कॅरम, मी आणि माझी मुलगी कसे कॅरम खेळतो. चल खेळ. Game over. म्हणजे हा गेम कोण जिंकले? आई. येस.
तूच.
तर आता पुढचा गेम मी तिच्यासोबत, मी नाही खेळणार आहे, मी फक्त तिला खेळायला लावणार आहे, कारण मी तिला आधीच गेम तो शिकवलेला आहे. तर तो पुढचा गेम कोणता आहे, तर तो स्किपिंग रोपनी कसं जम्प करायचं ते. त्यामुळे पाहूया आपण खुशी स्किपिंग रोपने कशी जम्प. तर ती कधी स्किपिंग रोपने जम्प करते, तर कधी मग ती स्किपिंग रोपने जम्प केल्यानंतर ती कधी खेळते. आम्ही दोघी खेळतो आंधळी कोशिंबीर. स्किपिंग रोपचा जम्प तर ती एकटीच खेळते. तिला मी आधीच शिकवल्यामुळे ती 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 जेव्हा पण कधी तिच्या फ्रेंड्सबरोबर खेळते तेव्हा ती स्किपिंग रोपनेच जम्प करते, म्हणजे स्किपिंगचा खेळ खेळते. आणि नंतर कधी आम्ही दोघी खेळतो आंधळी कोशिंबीर, आणि कधी खेळतो पकडापकडी, कधी खेळतो टग ऑफ वॉर. त्या टग ऑफ वॉरमध्ये मीच जिंकते. आणि कोणता होतो? हां, असे बरेचसे गेम आम्ही दोघी खेळतो. तर तुम्ही तुमच्या मुलांसोबत कोणते कोणते गेम खेळता ते नक्की मला कळवा. आणि माझा आणि माझ्या मुलीचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.